नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. लातूरच्या सुरज मुंदडा परिवाराची शाही वेळ अमावस्या साजरी. मित्र परिवार व नातेवाईकांनी घेतला वनभोजनासह घोडा सवारी व सेल्फी पॉइंटचा आनंद. लातूर शहरापासून दहा किलोमीटर अंतरावर असलेल्या भुसनी शेत शिवार लोदगा रोडवरील शेतात आज एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मित्र परिवार नातेवाईकसह अनेकांनी शेतात वनभोजनचा आनंद घेतला. निमंत्रित परिवार व मित्र परिवाराचे सुरज मुंदडा यांचे चिरंजीव आशिष व यश यांनी येणाऱ्या प्रत्येकाचे स्वागत केले. मुंदडा परिवारांनी निमंत्रित सर्वाची यथोचित पाहुणचार केला. निमंत्रित शेतात प्रवेश करताच विविध खाण्याचे जसे वाटाण्याच्या शेंगा, ढहाळे, काशी बोर, गावरान बोर सह वटाणे फुटाणे खाण्यासाठी एक स्टॉल लावला होता. त्या स्टॉलवर प्रत्येकांनी ठेवलेल्या खाद्यपदार्थ खाताना दिसत होते. वनभोजनामध्ये धपाटे, कडक भाकरी, शेंगांची चटणी, वेळ अमावस्यासाठी स्पेशल असलेली भज्जी, अंबील, शेंगांची पोळीचा प्रत्येकाने आस्वाद घेतला. वनभोजन केल्यानंतर घोडा सवारीची पण व्यवस्था केली होती. सोबतच सेल्फी पॉइंटचा पण प्रत्येकाने लाभ आनंद घेताना दिसून आले. मुंदडा परिवारील प्रत्येक सदस्य येणाऱ्या सर्वांची विचारपूस करताना दिसून आले. विशेष मुंदडा परिवारात गेल्याच महिन्यात सूरज मुंदडा यांचे चिरंजीव आशिषचे लग्न होऊन घरात आलेली नवीन सुनबाई पण मोठ्या आनंदाने निमंत्रित सर्वांची विचारपूस करत असताना दिसून आल्या. मराठवाडा आणि कर्नाटक सीमेवर वेळ अमावस्या, येळवस अमावस्या साजरी होत आहे, ज्यानिमित्त शेतकरी शेतात कडबाखोप करून काळ्या आईची, जमिनीची पूजा करत आहेत.
शंभर टक्के.
हा एक कृषी उत्सव असून शेतीशी संबंधित कामांसाठी, उदा. पिकांसाठी नवीन सुरुवात मानला जातो. या दिवशी वनभोजन केले जाते आणि शेतीची पूजा करून नवीन वर्षाच्या पीक पाण्यासाठी प्रार्थना केली जाते, ज्यामुळे मराठवाड्यात उत्साहाचे वातावरण आहे. Ratnapur news Latur.